नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्यांविरोधात कारवाई करत नाशिक ग्रामीण पथकाने कळवण पोलीस स्टेशन हद्दीत अंक जुगार खेळणाऱ्यांवर जुगार कायदा कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करत दोन लाख त्रेसष्ट हजार पाचशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये सात जणांविरोधात कारवाई करण्यात आली आहे. दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास नाशिक ग्रामीण अधीक्षक यांच्या पथकाने कळवण पोलीस स्टेशन हद्दीतील जायभारी घाटात मटक्यावर रेड केली आहे. संदीप दगडू मोरे विशेष पथक नाशिक ग्रामीण यांच्या फिर्यादीवरून कळवण पोलीस स्टेशन येथे जुगार कायदा कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करत पंडित दौलत सोनवणे, केदार सोमनाथ पवार, बापू दगडू बोरसे, दत्तू काशीनाथ गांगुर्डे, वामन हिरामण जगताप, मानसिंग लालसिंग वाघ, सुनील माळी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईमधील सहा संशयितांना ताब्यात घेण्यात आला असून सुनील माळी, डांग सौंदाणे, तालुका सटाणा हा पोलीस पथकाला पाहून घटनास्थळावरून फरार झालाय. नाशिक ग्रामीण पोलीस पथकाच्या कारवाईत सट्ट्याचे साहित्य, चार मोबाईल, पाच मोटरसायकल असा एकूण दोन लाख त्रेसष्ट हजार पाचशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. विशेष पथकात असलेले अधिकारी कर्मचारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पप्पू कादरी, पोलीस शिपाई संदीप मोरे, नितीन डावखर, मनीषा गुजरे, विकी मसदे, पोलीस हवालदार गोरख पवार यांनी संयुक्तिकरित्या ही कामगिरी करत कळवण पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस जुगार कायदा कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, कळवण.